तर नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री तुमचं आपल्या चॅनलवर स्वागत करते. आता मला पहिल्यांदा सॉरी बोलायचं आहे, कारण की मी म्हटलं होतं आजपासून मी जे मी काय दिवसभरात खाते ते मी शेअर करणार होते, पण प्रॉब्लेम असा झाला, माझे डेट फसली माझी ॲक्च्युली. नागपंचमी असल्यामुळे सणासुदीचे दिवस, तो दिवस माझा स्किप झाला, त्यामुळे आजचा जो व्हिडिओ आहे जो टाकायचा तो उद्यावर गेला. कारण आज मला तुम्हाला शेवटचं म्हणजे हे काल सांगायचं होतं की आपण दिवसभरात काय काय खायचं आहे, काय काय फॉलो करायचं आहे, हे सगळं मला सांगायचं होतं. ते सांगण्यासाठी आजचा दिवस महत्त्वाचा आहे, म्हणून मी ते सांगण्यासाठी तुम्हाला आज उद्यापासून आपण सगळं शेअर करूया. मी सगळं लिहून ठेवलेलं आहे जे मी पहिलं खायचे, मी काय खायचं ते सांगणार नाही, काय खायचं ते तुम्ही तुमच्या हिशोबानं खायचं आहे. फक्त मी तुम्हाला ऑप्शन्स देणार आहे. म्हणजे कशासाठी मी सांगते, आता प्रत्येकाचं म्हणजे सगळीकडंच दोघंजण राहतात किंवा एकटी बाई राहते, पुरुष राहतो असं नाही, फॅमिलीला धरून चालायला लागतं आपल्याला. त्यामुळे आपल्या घरात आहे तेच खायचं आहे, असं काय वेगळं खायचं नाही आहे. तुम्ही जे रेग्युलर खाता ते शरीराला वेगळी सवय लावायची नाही आहे. फक्त मला एक सांगायचं आहे की तुम्ही जर पावडर बनवलेली असेल तर जर सकाळी तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेत असाल तर तुम्ही त्या दिवशी पावडर नाही घ्यायची, आणि ज्या दिवशी तुम्ही पावडर घेणार जेवल्यानंतर कोमट पाण्यामध्ये, त्या दिवशी तुम्ही सकाळी डिटॉक्स ड्रिंक नाही घ्यायचं. म्हणजे डिटॉक्स ड्रिंक घ्यायचं तुमचं विसरलं तर तुम्ही संध्याकाळी आणि दुपारी पावडर घ्यायची, पण पावडरचं प्रमाण अर्धा चमच्यापेक्षा जास्त नको. ज्यांना शारीरिक काही त्रास असतील त्यांनी घेऊ नका, कारण हा माझा स्वतःचा पर्सनल एक्सपिरियन्स आहे जो मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. अनुभवातून लोक शिकतात, अनुभवातून मी माझं वजन कमी केलं ते शेअर करत आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटलं की जळजळ होतीये किंवा कुणाला काही त्रास होत असेल तर त्यांना ती पावडर घेऊ नका, सकाळी डिटॉक्स ड्रिंक घ्या. डिटॉक्स ड्रिंक तर फायद्याचंच असतं, त्यामुळे तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेऊ शकता. आता मला हे सांगायचं आहे, काहींच्या कमेंट आल्या होत्या की C-सेक्शन झालेल्यांनी आणि फिडिंग मदर्सनी, तर C-सेक्शन आणि फिडिंग C-सेक्शन झालं म्हणजे आता फिडिंग पण करत असतील, कॉफी अजिबात घेऊ नका, कॉफी वगैरे अशा गोष्टी घेऊ नका की ज्याच्यामुळे तुम्हाला दुधासाठी त्रास होईल, किंवा एक्स्ट्रा असं कोणता व्यायाम करू नका डॉक्टरांशिवाय की तुम्हाला हे होईल, कारण आपल्या ह्याच्यामध्ये व्यायाम नाहीच आहे. ज्यांना व्यायाम करायला जमत नाही, फॅमिलीमधून वेगळं खाता येत नाही, त्यांच्यासाठी आपला चॅनल आहे किंवा त्यांच्यासाठी मी बोलत आहे, कारण मी सुद्धा तशीच तुमच्यासारखी आहे की ज्याला आपल्यासाठी सेपरेट करून खाता येत नाही. आपल्याला घरचंच अन्न खायचं आहे, फक्त टायमिंगमध्ये ज्या त्या वेळेला आणि चावून चावून शांततेत बसून खायचं आहे. बाकी माझा काहीही वेगळं म्हणणं नाही आहे किंवा सल्ला नाही आहे की तुम्ही हेच खा तेच खा. तुम्ही जे रेग्युलर जीवनात खाता तुमच्या घरी तेच खा, फक्त डाळी, कडधान्य, फळं, थोडीशी दूध, हे गोष्टी थोड्याशा वाढवा, एवढंच करा, बाकी काय नाही. कारण तुम्ही जर 10,000 पावले रोज चालत असाल 1 ते 1.5 तास तर तुम्हाला एनर्जीची गरज आहे. त्यासाठी मी हे लिहून ठेवलं आहे, तुम्हाला सांगते मी. आता शरीराला सवय लावायची नाही आहे. C-सेक्शनवाल्यांनी अजिबात हे कॉफीच्या वगैरे भानगडीत पडू नका, घरातलं आहे तेच खायचं आहे, फक्त टायमिंग, कारण बाळाला दूध पाजल्यावर भूक लागते, बरोबर आहे ना. तर आता बघा टायमिंग सांगते मी कसं खायचं आहे. <clears throat> सवय लावायची नाही मध्ये बघा, डिटॉक्स ड्रिंक घेतलं तर पावडर घ्यायची नाही, पावडर घेतली तर डिटॉक्स. एक दिवस ब्लॅक कॉफी, एक दिवस ग्रीन टी, बरोबर. असं हे करायचं. एकाच दिवशी पनीर, अंडी, नॉनव्हेज किंवा असं नाही घ्यायचं. एका दिवशी प्रोटीनचा स्रोत डाळ, कडधान्य असलं बाद झालं. आता बघा सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला गरम पाणी प्यायचं आहे, त्याच्यात 10-15 मिनिटांनी डिटॉक्स ड्रिंक प्यायचं आहे. डिटॉक्स ड्रिंक म्हणजे जिरे, ओवा, मेथी, कच्ची बडीशेप, हे रोज सेपरेट सेपरेट वेगळं वेगळं रोज. आज जिरे भिजत ठेवले, उद्या ओवा ठेवा, परवा दिवशी बडीशेप ठेवा. म्हणजे शरीराला आपल्या सवय नाही लागली पाहिजे रोजचं जिऱ्या पाणी पिल्याशिवाय पोट साफ होत नाही, अशी काही सवय लागू नये यासाठी मी वेगवेगळे ऑप्शन देते. आता डिटॉक्स ड्रिंक पिलं त्याच्यानंतर आपल्याला 4-5 बदाम आणि मनुके खायचे आहेत. मनुक्यानं तुम्हाला माहिती आहे मनुक्याचे बदामाचे फायदेच आहेत. आता हेल्दी फॅट असतात त्याच्यामध्ये. आता नाश्त्यामध्ये तुम्हाला काय खायचं आहे ते खा, फक्त कमी तेलाचं खा आणि शांतीत बसून चावून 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 खायचं आहे नाश्ता. नाश्ता 9 ते 10च्या दरम्यान झाला पाहिजे. आता काही स्त्रियांचा किंवा काही दादा म्हणत होते की आम्हाला नाश्ता नाही, आम्ही डायरेक्ट जेवतो, काय प्रॉब्लेम नाही, पण पोट जे आहे ते मोकळं ठेवू नका. मूठभर शेंगदाणे तरी तुम्ही नाश्त्यामध्ये खा, नाश्ता समजून काहीतरी पोटामध्ये घाला, पोट रिकामं ठेवू नका तुम्ही, ज्याच्यामुळे तुम्हाला एनर्जी मिळेल, ज्याच्यामुळे तुमचे फॅट्स आहेत ते बर्न व्हायला मदत होईल. आता मला सांगायचं आहे की खाताना 80% पोट भरेपर्यंत खायचं आहे ज्यांना वजन कमी करायचं आहे. तुम्ही ॲटोमॅटिक चावून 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 जिभेवर आपण नाही का पातळ घास होईपर्यंत खाणार. शाळेत किंवा आपल्याला काय म्हणायचं, अगं बाई हळू खा खा, तसं हळू खायचं आहे, अगदी हळू खायचं आहे. त्यांना तुम्हाला तुमची जी सलायवा आहे, लाळ आहे, ती तुमच्या जेवणामध्ये मिक्स होऊन पोटामध्ये जाणार आहेत. लाळेचे किती फायदे आहेत तुम्हाला माहीत आहे. ब्रश करण्याच्या आधी पाणी पिलं तर त्याचेसुद्धा खूप फायदे आहेत. त्यामुळे तुम्हाला सांगते की चावून चावून खायचं आहे. तुम्ही समोर असलेलं जेवण दिल्यापेक्षा तुम्ही कमीच खाणार जेव्हा तुम्ही चावून खाता तेव्हा, तुम्ही लक्षात घ्या. आता त्याच्यानंतर 1 ते 1.5 किंवा 12:30 ते 1:30च्या दरम्यान तुम्हाला जेवण करायचं आहे. जे तुमचं रेग्युलर जेवण आहे तेच, कमी तेलाचं, सुकी भाजी असेल तर तूप वापरा, मी सांगितले पातळ भाजी असेल, संध्याकाळी सगळे एकत्र जेवायला बसतात, टिफिनचा प्रश्न येत नाही कुणाला तेल वगैरे दिसण्याचा, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी हे करू शकता. आता 5 ते 6च्या दरम्यान आपल्याला पण दुपारी जेवताना सलाद भरपूर खायचं आहे, लक्षात घ्या. आता 5 ते 6च्या दरम्यान तुम्ही घरात काहीतरी लाह्या, फुटाणे, शेंगदाणे आणून ठेवा, बनवून ठेवा. मी भडंग बनवून ठेवलं आहे, तेलातून सगळं काढायचं, एवढ्या सगळ्या भडंगला तेल असतं त्यामुळे ते काय तेलकटमध्ये मोडत नाही, त्याच्यात काय आपण फरसाण नाही टाकणार आहे, शेंगदाणे टाकू शकता, खोबरे, मसाला, तिखट मीठ टाकायचं आणि त्याचा भडंग बनवायचा. भडंग आणि ब्लॅक कॉफी किंवा अजून आज ब्लॅक कॉफी घेतली, उद्या ग्रीन टी, असं करायचं आहे. सवय शरीराला कोणतीही लावायची नाही आहे. जे मी घेतलं आहे तेच मी तुम्हाला सांगते. आता संध्याकाळी 9च्या आत प्रयत्न करायचा आहे जेवण करण्याचा, कारण कसं घरातली फॅमिली असेल तर सगळ्यांनाच 7 वाजता जेवण होत नाही, आपण फॅमिलीला ठेवून 7 वाजता जेवत नाही. तर 9च्या आत जेवण करायचं आहे. चावून चावून खायचं ते सांगते. सावेकरांना तुम्ही फॉलो करा, मी त्यांना फॉलो केलं आणि आपल्याला शाळेमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे चावून चावून खा, तर चावून चावून खायचं आहे. आता ज्या वेळेला तुमचं जेवण होईल 9 वाजता किंवा 9:30 वाजता, तिथपासून सकाळी ॲटलिस्ट 8.5 तास म्हणजे 8:30 वाजेपर्यंत, म्हणजे ॲटलिस्ट 11 तास तरी तुम्ही पोटात अन्नाचा कण घालायचा नाही आहे. आता जर तुम्हाला भूक लागलीच, अगदीच लागली आहे, तुम्ही समजा वरण भातच संध्याकाळी खाल्ला आहे, हलकंच अन्न खायचं आहे, तर तुम्ही अर्धा फुलपात्र दूध घेऊ शकता, बिना साखरेचं हळदीचं दूध घेऊ शकता. तर आता काही ताई म्हणत होते की आमचे गुडघे वगैरे दुखतात, बरोबर आहे. ज्यांना गुडघ्याचा त्रास आहे त्यांनी तुम्हाला जसं जमेल तसं चाला. गुडघ्यांना तर चालायला सांगतात डॉक्टर, पण असं काही नाही, तुम्हाला जमेल तसं चाला. तुम्हाला वाटलं थकवा येतोय तुम्ही थांबा, हळूहळू हळू आज 5 मिनिट चाला, उद्या 10 मिनिट चाला, परवा 15 मिनिट चाला. हळूहळू शरीराला एका दिवशी सगळं 10,000 पावलं चालायचे, एका दिवशी सगळं चालायचे असं नाही. तुम्हाला वाटतंय बस झालं आता आज बस झालं, हळूहळू हळू आपल्याला काही घाई नाही आहे, आयुष्य भरपूर पडलेलं आहे वजन कमी करण्यासाठी. आपल्या शरीराला हळूहळू सवय लागू द्या चालण्याची, खाण्याची किंवा ह्या गोष्टी घेण्याची. आपण काही वेगळं घेत नाही, फक्त घरचं अन्न खायचं आहे, वेगळं एक एक्स्ट्राच आहे ती पावडर. ती पावडर ज्याला त्रास होतो त्यांनी अजिबात घेऊ नका. मला तर काही त्रास झालेला नाही, कुणाला होऊ शकतो, प्रत्येकाचं शरीर वेगळं वेगळं असतं, त्यामुळे तुम्ही ती पावडर तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. शरीराला त्रास होत असेल तर डिटॉक्स ड्रिंक घ्या आपलं, थोडंसं अर्धा चमचे जिरे पाण्यात भिजत ठेवायचं रात्रभर, सकाळी उकळवायचं आणि ते पाणी प्यायचं, एक अर्धा ग्लासभर, एका ग्लासचा अर्धा ग्लास करून पाणी प्यायचं. ॲटोमॅटिक त्याचे न्यूट्रियंट्स रात्रभर उतरलेले असतात, त्यामुळे एक 10 मिनिट उकळलं तरी बस होतं. चला तर मग आता आपलं उद्यापासून स्टार्ट होत आहे. लक्षात घ्या, शरीराला कोणत्याही सवयीची गोष्ट सवय लागून द्यायची नाही. आणि सणासुदीला, उपवासा दिवशी जे तुमचं आहे तेच. आता उपवासाच्या दिवशी काय काय करतात, सकाळी 1 कप चहा प्यायचा आणि संध्याकाळी सॉरी दुपारी हे खायचं, खिचडी खायची ताट भरून. तसं नका करू. मग तुम्ही सकाळी दूध घ्या, दुपारी खिचडीमधली थोडीशी खिचडी खा, नाहीतर मूठभर शेंगदाणे खा, शेंगदाणे चालतात उपवासाला, आणि नंतर तुम्ही खिचडी खा. असं करा तुम्ही, पोट अजिबात मोकळं ठेवू नका. अजून काय होतं मला आठवत नाही आहे, पण ठीक आहे. उद्यापासून मी जे काय काय खाते रेग्युलर, तुम्ही जे खाता तेच, वांग्याची भाजी, गवारीची भाजी, दोडक्याची भाजी, अजून काय, बटाटा वगैरे खाऊ नये असं म्हणतात, पण स्टार्च त्याचं रिमूव्ह करून तुम्ही बटाटा खायचा आहे. बटाटा धुवायचा आहे, साल काढायची त्याची, शिजवून घ्यायचं आहे, मग तुम्ही खाऊ शकता. असं काही नाही, काही आपल्याला सोडण्याची गरज नाही. एकच गोष्ट सोडायची आपल्याला, चहा. चहा अजिबात प्यायचा नाही आहे. चहा तर साखर असते, प्यायचा आहे तर ब्लॅक टी प्या. आणि अजिबात जरा तब्येत बरी असल्यामुळे आज शब्दसुद्धा चुकत आहेत माझे, तर ब्लॅक टी घेऊ शकता तुम्ही. आणि हे म्हणायचं, साखर अजिबात घ्यायची नाही, मैदा अजिबात खायचा नाही आहे. जेवणामध्ये अळणी जेवण असलं तरी चालेल, वरून मीठ घ्यायचं नाही आहे, बरोबर. ज्यांना थायरॉईडचा, PCODचा, मला स्वतःला PCODचा त्रास आहे, मी खूप दिवस झालं वजन जेव्हा कमी होतं ना तेव्हा ॲटोमॅटिक सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. मी जे माझ्या पर्सनल एक्सपिरियन्समधून, मी माझ्या अनुभवातून जे अनुभवले तेच मी तुमच्याबरोबर शेअर करते. त्या तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होणार नाही याच्यावर लक्ष द्या. मी म्हणतीये म्हणून तसंच खायचं असं नाही, तुम्ही जे घरात आहे तेच खा, फक्त हळूहळू खा, चावून चावून खा. तुम्हाला जर वाटत असेल की मी शेअर केलेलं तुम्हाला बोर होतंय बाई, हे खाल्लेलं सगळं टाकतीये, तर तुम्ही मला तसं सांगा. वेट लॉसच्या रेसिपीज वेगवेगळे ज्या आहेत त्या मी तुम्हाला शेअर करत जाईल. तुम्ही मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला 1-2 दिवसात जर वाटलं की ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत खाल्लेलं दाखवतीये, आम्हाला नको वाटतं हे, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी तुमच्यासाठी रेसिपी बनवेल वेट लॉससाठी. तुम्ही जे सांगाल कमेंटमध्ये ते सुद्धा बनवेल. कमी तेलाच्या भाज्या कशा दाखवायच्या, तुपात भाज्या कशा करायच्या, हे पण दोन्हीपैकी एक दाखवू शकते, कारण मला पण एवढा वेळ नसतो. तर तुम्ही नक्की कमेंट करा काय कसं हवं आहे ते. आणि उद्यापासून परीक्षा आहे असं लक्षात घ्या. प्रामाणिक राहा स्वतःशी. कमेंटमध्ये सांगा, रोजच्या रोज सांगायचं आहे तुम्ही काय खाल्लं. मी 5 प्रश्न विचारणार आहे, त्याची प्रामाणिकपणे उत्तरं द्यायची आहेत. किती चालला, काय खाल्ला, बिस्किट खाल्लं का, काय खाल्लं का, जे काय विचारेल त्याचं उत्तर द्यायचं आहे. एकच महिना तुम्ही बघा तुमच्यात किती बदल होतात. अजिबातसुद्धा हे करायचं नाही, म्हणजे प्रामाणिक राहायचं आहे स्वतःशी, एवढं लक्षात ठेवा. कारण आपलं जर वजन कमी झालं ना, आपले सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार आहेत. सायटिका, PCOD, सायटिकाचा तर भयंकर त्रास होतो मला स्वतःला. सायटिका म्हणजे वजन वाढल्यानंतर पायापासून खाली इतकं भयंकर परिस्थितीमध्ये ना काहीच करता येत नाही. ऑपरेशन वगैरे डॉक्टर, मला तर डॉक्टरकडे जाण्याची म्हणजे भीतीच वाटते, ऑपरेशनच नाही करायचं मला. त्यामुळं मी माझा मीच वॉक करते, वॉक करून करून माझा सगळा सायटिका गेलेला आहे. तर नक्की कमेंट करा काय करायचं आहे, रेसिपी शेअर करू का मी 1-2 दिवस व्हिडिओ टाकणार आहे. तुम्ही जर म्हटला कंटिन्यू टाकायचं तर कंटिन्यू टाकेल, रेसिपी म्हटला तर रेसिपी टाकेल. चला तर नक्की मग कमेंट करा. छान राहा, आनंदी राहा, पाणी पित राहा, भरपूर पाणी प्यायचं आहे आपल्याला, आणि जमेल तेवढं हेल्दी खा. Bye bye.
सॉरी सॉरी सॉरी, मला तुम्हाला माझं वजन दाखवायचं होतं. मी वजन काउंट केलेलं आहे, तर ती मी वजन शेवट व्हिडिओच्या टाकत आहे, तर नक्की बघा. Bye bye. चला तर मग आता वजन मोजूया. माझं वजन आहे इथं 70.20, 70.40 होतं वजन एक आठवड्यापूर्वी, 70.20 आहे वजन. तर आता हा वजन काटा आहे तो लांब कुठेतरी ठेवून द्यायचा आहे. महिनाभर वजन काटा बघायचा नाही आहे, तुम्ही पण महिनाभर वजन बघायचं नाही आहे.